पण दिलेले आहे आणि प्लस आपण इथे युटिलिटी एरिया पण दिलेला आहे. हा आहे आपला चिल्ड्रन बेडरूम आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपण फोल्डेबल असा बेड दिलेला आहे. इथे आपण दिलेला आहे कॉमन वॉशरूम, ज्याला अटॅच आपण मिरर सुद्धा दिलेला आहे. हा आहे आपला मास्टर बेडरूम आणि ज्याला आपण अटॅच टॉयलेट आणि वॉशरूम दिलेला आहे. मग नाशिककर, कसा वाटला तुम्हाला आमचं सॅम्पल फ्लॅट? तुम्ही पण येताय ना आमचं सॅम्पल फ्लॅट बघायला?
फुलेनगर येथे झालेल्या हल्ल्यातील आरोपी ताब्यात. राहुलवाडी पंचवटी येथे सागर जाधव यांच्यावर बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने विकास उर्फ विकी विनोद वाघ व इतर साथीदारांसह पूर्व वैमनस्य व वर्चस्व वादातून गोळी झाडण्यात आली. गोळी झाडल्यानंतर तब्येत आरोपी यांनी पळ काढला असून सदर संशयित विरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत सूचना देखील दिल्या आहेत. संशयित आरोपी हे फुलेनगर परिसरात लपून बसल्याची माहिती मिळताच भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हे शोधक पथक व गुंडा विरोधी पथकामार्फत सापळा रचून एकूण 11 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितांकडे चौकशी करता गोळी झाडल्याची कबुली दिली आहे. आरोपी विकास उर्फ विकी विनोद वाघ, अमोल पारे उर्फ बबलत्या व इतर साथीदार यांचा शोध सुरू आहे.